नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
गौरीश नवराज यांना प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून सत्कार संपन्न. गौरीश नवराज सर हे सध्या बोरगी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, बालगाव वस्ती, करजगी येथे कार्यरत असून त्यांच्या सतरा वर्ष नोकरीच्या काळात त्यांनी सामाजिक कार्याबरोबर शाळा व महिला यांना वृक्ष वाटप करून त्यांची जोपासना करण्यासाठी प्रो प्रवृत्त केले. शाळेतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी मार्गदर्शन करून शाळेतील विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येऊन उत्तीर्ण झाले आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यातील पालक हे मोठ्या प्रमाणात ऊस तोडणीसाठी जात असताना अशा मुलांची होणारी गळती थांबवण्यासाठी पालकांचे प्रबोधन करून शाळेतील उपस्थिती वाढवली आहे. अशा ह्या गौरीश नवराज सर यांना प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचा पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.